चला परिवार वृंदांनो, आज आपण कालभैरव अष्टक स्तोत्राचा अर्थ समजून घेऊ. कालभैरव अष्टक हे शंकराचार्यांनी रचलेले एक संस्कृत भाषेतील स्तोत्र आहे. हे स्तोत्र नऊ श्लोकाचे असून त्यातील पहिल्या आठ श्लोकात भगवान कालभैरवाची स्तुती असून नवव्या श्लोकात फलश्रुती आहे. फलश्रुती म्हणजे स्तोत्र पठण केल्याने त्यापासून मिळणारे फायदे होय. आता आपण आज कालभैरव अष्टक स्तोत्राचा अर्थ जाणून घेऊया. ओम देवराज सेव्यमान पावनाघ्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रमिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. साक्षात देवराजेंद्र ज्यांच्या चरणाची सेवा करतात, ज्यांनी शरीरावर सर्परूपी यज्ञोपवीत आणि डोक्यावर चंद्र धारण केलेले आहेत, नारदादी योगी वृंद ज्यांना आदराने वंदन करतात, अशा काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. भानुकोटी भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकाल अंबुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. ज्यांना तीन डोळे आणि निळा कंठ आहे आणि ज्यांचे कोट्यावधी सूर्यप्रकाशासमान तेज आहे, ते निश्चितच संसाररूपी समुद्र तारून जाण्यास सहाय्यक आहेत. जे अक्षय असून काळाचे महाकाल आहेत, ज्याचे नेत्र कोमल आहेत, ज्याचे त्रिशूळ समस्त विश्वाचा आधार आहे, अशा काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. शूलटंक पाशदंड पाणिमादिकारणम श्यामकाय आदिदेव अक्षरम निरामयम भीमविक्रमं प्रभु विचित्र तांडवम प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. ज्यांनी हातात त्रिशूळ, भाला, पाश, दंड इत्यादी धारण केलेले आहेत, सावळा रंग असून जे निरामय असून विश्वाच्या आरंभापासून अस्तित्वात आहेत, जे महापराक्रमी असून अद्भुत तांडव करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्त चारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्त लोकविग्रहं वीनिकन्व मनोज्ञ हेम किंकनील सत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. जे आपल्या भक्तांना भक्ती आणि मुक्ती प्रदान करतात, ज्याचे स्वरूप प्रशस्त आणि सुंदर आहे, चारही लोकात सामावलेले आहे, जे आपल्या भक्तावर ममत्वाचा वर्षाव करतात, ज्याच्या कमरेला मंजूळ आवाजात किनकिनणाऱ्या घंट्या आहेत, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. धर्मसेतुपालकम अधर्म मार्गनाशकम कर्मपाशमोचकम सुशर्मदायकम विभुम स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. जे धर्ममार्गाचे पालक तथा रक्षक असून अधर्माचा नाश करतात, ते दिसण्यास आनंददायी असून भक्तांच्या जन्मोजन्मीच्या कर्मपाशाचा नाश करतात. गळ्यात सर्प परिधान केल्यामुळे जे शोभून दिसत आहेत, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. रत्नपादुका प्रभाभिराम पाद्मयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदेवतं निरांजनं मृत्युदर्पनाशनं करारद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. पायात रत्नजडित पादुका धारण केल्यामुळे जे सुशोभित झाले आहेत आणि नित्य निर्मळ अविनाशी अद्वितीय असून भक्तप्रिय आहेत, जे मृत्यूचा अहंकार दूर सारून आपल्या भयावह काळापासून भक्तांचे रक्षण करतात, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. अट्टहास भिन्न पद्म जांडकोश संततीं दृष्टिपात नष्ट पाप जालमुग्र शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकंधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. ज्याच्या विकट हास्याने संपूर्ण ब्रह्मांड विदीर्ण होते आणि ज्याच्या एका दृष्टी कटाक्षाने सर्व पापाचा नाश होतो, तसेच ज्याचे शासन कठोर असून आपल्या भक्तांना जो सर्व प्रकारच्या सिद्धी देतो, अशा या कपालमालाधारक काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. भूतसंगनायकं विशाल कीर्तिदायकं काशीवास लोकपुण्य पापशोधकं विभुं नीतिमार्ग कोविदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. जो समस्त भूतसंघाचा नायक असून विशाल कीर्तिदायक आहे, तसेच तो काशीपुरीत राहणाऱ्या भक्तांच्या पापपुण्याचा हिशोब ठेवतो, ज्याला नीती आणि अनितीच्या मार्गाची जाण आहे, तसेच तो अत्यंत प्राचीन काळापासून जगाचा स्वामी आहे, अशा या काशीपुरीच्या कालभैरव स्वामीची मी आराधना करते. कालभैरव अष्टकम पठन्ति ये मनोहरम ज्ञानमुक्ती साधनं विचित्र पुण्यवर्धनं शोकमोह दैन्य लोभ कोप तापनाशनम ये प्रयांति कालभैरवांघ्रि सन्निधिं ध्रुवम ये प्रयांति कालभैरवांघ्रि सन्निधिं ध्रुवम. या श्लोकाचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. जे लोक अशा या मनोहर कालभैरव अष्टकाचे निरंतर पठण करतात त्यांना ज्ञान तथा मुक्तीचा लाभ होतो, तसेच त्यांचे सर्व दुःख, मोह, दैन्य, लोभ, कोप आणि ताप इत्यादीचा नाश होतो. अशा प्रकारे हे लोक कालभैरवाच्या चरणी आपले स्थान प्राप्त करतात. इति श्री कालभैरव अष्टक stotram संपूर्ण.